मित्रांनो, कधी विचार केलात का आपल्या आयुष्यात जेव्हा एखादा मोठा संघर्ष उभा राहतो तेव्हा आपलं मन नेमकं काय करतो? आपण योग्य ते पाहतो का, की आपल्या मनाचे डोळे आपल्याला आंधळ करतात? आज आपण जाणून घेणार आहोत भगवद्गीतेचा पहिला श्लोक, ज्यात धृतराष्ट्राचा एक साधा प्रश्न दिसतो, पण त्याच्या मागे दडलं आहे संपूर्ण मानवी मनाचं रहस्य. हा श्लोक म्हणजे फक्त गीतेची सुरुवात नाही, तर आपल्या आयुष्याच्या प्रत्येक संघर्षाची सुरुवात आहे. श्लोक: धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. याचा अर्थ धृतराष्ट्र म्हणतो, अरे संजय, धर्मभूमी कुरुक्षेत्रावर युद्धासाठी उत्सुक होऊन जमलेल्या माझ्या मुलांनी आणि पांडूच्या मुलांनी काय केलं? हा प्रश्न वरून बघितला तर अगदी साधा वाटतो, पण इथेच पहिल्या श्लोकात संपूर्ण गीतेचं बीज दडलं आहे. धृतराष्ट्र आंधळा होता, पण केवळ डोळ्यांनी नाही तर मनानेही. त्याने संजयाला विचारलं, कारण त्याला स्वतः काही दिसत नव्हतं. पण खरी गोष्ट अशी की त्याला दिसायला नको होतं, कारण त्याला माहिती होतं की त्याचे मुलं चुकीच्या मार्गावर आहेत. मामकाह हा शब्द त्याच्या अहंकाराचं द्योतक आहे. त्याने पांडवांना आपलं मानलं नाही. तो म्हणतो, माझे मुलं आणि पांडवांची मुलं हेच मानवी मनाचं मूळ आहे, माझं आणि तुझ. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे हा शब्द खूप मोठा आहे. कुरुक्षेत्र म्हणजे युद्धभूमी, पण गीता सांगते की ही युद्धभूमी म्हणजे आपलं जीवन. प्रत्येक दिवस आपण कुरुक्षेत्रात उभे आहोत. कधी नोकरीत, कधी नात्यांमध्ये, कधी पैशाच्या खेळात, कधी स्वतःच्या मनाशी लढताना. पण ही फक्त कुरुक्षेत्र नाही, ही धर्मक्षेत्र पण आहे. म्हणजे इथे फक्त युद्ध नाही, तर प्रत्येक निर्णयात धर्म धर्म, योग्य योग्य, चांगलं वाईट यांचं तोलामोल होतं. मित्रांनो, तुमचं कुरुक्षेत्र कुठे आहे? कदाचित तुमच्या ऑफिसमध्ये, जिथे तुमच्या कष्टाचं श्रेय दुसऱ्याला मिळतंय. कदाचित तुमच्या कुटुंबात, जिथे संपत्तीवरून वाद चालतोय. कदाचित तुमच्या मनात, जिथे स्वप्न आणि भीती यांच्यात युद्ध सुरू आहे. धृतराष्ट्राचा प्रश्न आजही प्रत्येक माणूस विचारतो, माझं काय होणार? माझे लोक काय करतील? माझं भविष्य कसं असेल? धृतराष्ट्राला शारीरिक डोळे नव्हते, पण त्याचं मनाचं आंधळेपण जास्त धोकादायक होतं. त्याला कळत होतं की त्याचे मुलं चुकीच्या मार्गावर आहेत, पण तरीही त्यांना तोच पाठिंबा देत होता. आज आपल्या आयुष्यातही आपण धृतराष्ट्रासारखे होतो. आपल्याला कळतं की आपण चुकीचं करत आहोत, पण अहंकार, लोभ आणि माझं पण सोडवत नाही. आपण सत्याकडे आंधळे होतो. गीता सांगते, हे युद्ध फक्त पांडव कौरवांचं नव्हतं, हे युद्ध आपल्या आतलं होतं. कौरव म्हणजे लोभ, राग, मत्सर, अहंकार. पांडव म्हणजे अश्रद्धा, संयम, करुणा, सत्य. प्रत्येक दिवस आपल्या मनात हाच युद्ध चालतो. कधी अहंकार जिंकतो, कधी करुणा, कधी लोभ जिंकतो, कधी संयम. धृतराष्ट्राचा प्रश्न आपल्यालाच विचारला आहे, तुझ्या आतल्या कुरुक्षेत्रात काय चाललं आहे? आज ऑफिसमध्ये पॉलिटिक्स असते. कोणी वर जाण्यासाठी दुसऱ्याला खाली खेचतो. हीच कौरव वृत्ती. पण जो माणूस शांतपणे, प्रामाणिकपणे काम करतो तो पांडव वृत्ती. कुटुंबात मालमत्तेवरून भांडण ही सुद्धा कुरुक्षेत्र. पण जर कुणी प्रेम आणि समजूतदारपणाने वागलं तो पांडव. जो लोभाने वागला तो कौरव. धृतराष्ट्राचा प्रश्न मनोविज्ञान सांगतो, हे इन्सिक्युरिटी आहे. जेव्हा माणूस भीतीत असतो तेव्हा तो सतत विचारतो, माझं काय होईल? त्याला स्वतःवर विश्वास नसतो, म्हणून तो इतरांकडून उत्तर शोधतो. आपणही तसं करतो. नोकरीत माझा पगार वाढेल का? परीक्षेत मला यश मिळेल का? नात्यात तो ती मला सोडून जाईल का? आपल्याला माहीत असतं की आपण प्रयत्न करतोय, पण तरीही भीती आपल्याला खात राहते. हाच धृतराष्ट्राचा प्रश्न आहे. एक शेतकरी रोज मेहनत करतो, पिकं पेरतो. तो विचारतो, माझं काय होणार? पण त्याला माहिती आहे की शेवटी पिकं निसर्गाच्या हाती आहेत. तो धृतराष्ट्रासारखा प्रश्न विचारतो, पण गीता सांगते, तू फक्त कर्म कर, परिणामाची चिंता करू नकोस. एक विद्यार्थी रोज अभ्यास करतो, पण परीक्षा जवळ आली की विचारतो, मी पास होईन का? तोही धृतराष्ट्रासारखा प्रश्न विचारतो. उत्तर एकच, तू जे करत आहेस त्यावर लक्ष दे, बाकी फळ स्वतःच येईल. धृतराष्ट्र हा नेगेटिव्ह कॅरेक्टर आहे, पण तो आपल्याला मोठा धडा शिकवतो. तो दाखवतो की जर आपण आंधळेपणा, पक्षपात आणि अहंकार सोडलं नाही तर आपलं मन नेहमी प्रश्न विचारत राहील, पण उत्तर कधीच मिळणार नाही. मित्रांनो, गीतेचा पहिला श्लोक फक्त एक प्रश्न आहे, माझे आणि पांडव काय करत आहेत? पण यातून गीता सांगते, तुझं कुरुक्षेत्र तुझ्या आत आहे. तूच ठरव, पांडवांना जिंकणार की कौरवांना? तुझ्या निर्णयावर तुझं आयुष्य अवलंबून आहे. म्हणून पुढच्या वेळी आयुष्यात संघर्ष आला की लक्षात ठेवा, हे फक्त कुरुक्षेत्र नाही, तर धर्मक्षेत्र आहे. इथे फक्त युद्ध नाही, तर धर्माचा, नीतीचा आणि सत्याचा विजय होतो. आणि हेच आहे गीतेच्या पहिल्या श्लोकाचं खरं तत्वज्ञान.